आणि एक मोठी बातमी समोर येते, कळंबा कारागृहात पुन्हा एकदा सेहेचाळीस मोबाईल सापडलेत. कोल्हापूरच्या कळंबा कारागृहातला हा प्रकार समोर आलाय. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली आहे. तुरुंग अधिकारी यांच्याकडनं ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. कळंबा कारागृहाची सुरक्षा व्यवस्था ही पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. तीन महिन्यातली झाडाझडतीत सापडलेत तब्बल सेहेचाळीस मोबाईल. दोन अधिकाऱ्यांसह बारा जणांवरती आता निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. कारवाई करूनही मोबाईल सापडण्याचं सत्र हे मात्र थांबत नाहीये. वारंवार मोबाईल सापडण्याच्या घटना या समोर येत आहेत. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, कुंपण शेत खातंय अशी ही अवस्था म्हणावी लागतीये या तुरुंगाची. काय नेमकी या संदर्भात सखोल चौकशी होणार आहे किंवा तातडीची ज्याला म्हणतो आपण कारवाई होणं अपेक्षित आहे ती केली जाईल असं कळतंय?
नक्कीच प्रज्ञा, गेल्या सहा महिन्यापासून कळंबा कारागृहामध्ये जे मोबाईल आहेत ते मोबाईल सापडण्याचं सुरू आहे. सध्या पाच आणि सहा ऑगस्ट या दरम्यान या तुरुंग अधिकाऱ्यांना, तुरुंग अधिकारी अविनाश भोई यांना काही मोबाईल सापडले. जवळपास शेहेचाळीस मोबाईल सापडले. काही शौचालयात, काही भिंतीमधल्या रिकाम्या जागा, तर काही मातीच्या ढिगाऱ्याखाली लपलेले हे मोबाईल होते. त्या मोबाईलमध्ये काही सिम कार्ड देखील आहेत आणि काही बॅटरी कारागृह पोलिसांच्या हाती लागल्यात. मात्र हे एक वैशिष्ट्य असं की यातला एकही मोबाईल कुठल्याही कैद्याकडे सापडलेला नाही, कुठेतरी ठेवलेलेच सापडले. त्यामुळे हे मोबाईल आले कुठून आणि नेमकं कोण वापरत होतं याचा तपास जो आहे तो आता सध्या जुना राजवाडा पोलीस ठाणे करते. संपूर्ण या का कळंबा कारागृहामध्ये गेल्या सहा महिन्यात जे पोलीस जे मोबाईल सापडण्याचे सत्र आहे त्या त्या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळपास बारा वरिष्ठ अधिकाऱ्यांचं निलंबन देखील करण्यात आलेलं होतं, दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या देखील करण्यात आलेल्या होत्या. मात्र तरी देखील हे मोबाईल जे सापडण्याचं सत्र आहे ते अद्याप सुरूच आहे. त्यामुळे जुना राजवाडा पोलीस आहे त्या या संपूर्ण घटनेचा तपास करतोय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.